मित्रांनो, 21 दिवसात पीक विमा खात्यात जमा होईल असं आश्वासन जरी दिलं असलं तर एक्झॅक्ट पीक विमा कधीपर्यंत जमा होईल, आता पाठीमागं सांगण्यात येत होतं की जानेवारीच्या 15 तारखेपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होईल, परंतु अद्यापही खरीप 2025चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला नाही. मग एक्झॅक्ट हा पीक विमा 21 दिवसाच्या आत म्हणजे एक्झॅक्ट कधीपर्यंत वितरित होऊ शकतो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना वितरित होऊ शकतो, तुम्ही देखील या पात्र शेतकऱ्यांमध्ये असणार का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतर, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला देखील काही सरकारी योजनाविषयी माहिती पाहिजे असेल तर इंस्टाग्राम ID ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर जाऊन व्हिडिओ बघू शकता. पाठीमागं काय सांगण्यात आलेलं होतं की 15 जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप होईल, परंतु झालं का तसं? नाही. तर मित्रांनो, आता असं सांगण्यात येत आहे की 21 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वितरित होईल. मग 21 दिवस, आता 2-4 दिवसापूर्वी असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. मग एक्झॅक्ट 21 दिवसाचा आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल की 21 दिवस एक्झॅक्ट कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वितरित होऊ शकतो. नॉर्मली बघायचं झालं मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या रकमा हे स्टेटसमध्ये दाखवणं सुरू झालेलं आहे, आपण ते पाठीमागच व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. परंतु बघायचं झालं तर 21 दिवसाच्या आत म्हणजे या फेब्रुवारी महिन्याच्या जवळपास 25 ते 26 तारखेच्या नंतर, 28चा तर महिनाच आहे, 25 ते 26 तारखेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. एक्झॅक्ट 100% गॅरंटी नाही. 21 दिवसाच्या अंदाजानुसार 25 ते 26 तारखेच्या नंतर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकतो. परंतु आता गेल्या वर्षी काय झालेलं होतं, मार्चमध्ये काहीतरी स्टार्टिंग झालेली होती. मग त्यांनी रिझन काय लावले की बाबा सर्व्हर डाऊन आहे, शेतकऱ्यांचे DBTचे प्रॉब्लेम आहेत वगैरे वगैरे बरेच रिझन लावले. मग त्यांनी काय केलं, असं करत करत काय केलं, एप्रिल महिना भिडवला. मग असंच यावेळेससुद्धा होणार आहे 100% की बाबा तुमचं जरी 25-26 तारीख, हां सुरुवात त्यांनी जरी जशी सांगितली 21 तारखेपासून शेतकऱ्यांच्या 21 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल, सुरुवात जरी सांगितलेली असली तरीसुद्धा या महिन्यात सुरुवात होऊ शकते. परंतु एक्झॅक्ट पीक विमा शेतकऱ्यांच्या टोटल शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होता होता मार्च महिना उजाडू शकतो किंवा पूर्ण मार्च महिना हा पीक विम्याचा जाऊ शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो जवळपास सांगण्यात असं येत आहे की जवळपास राज्यातील 85 ते 90 लाखाच्या जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वितरित होईल. परंतु एक्झॅक्ट मित्रांनो बघायचं झालं तर सध्याच्या अपडेटनुसार शेतकऱ्यांच्या जवळपास 45 लाखच शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यातील पीक विम्याची रक्कम ही वितरित होणार आहे. जरी शेतकरी संख्या जास्त असेल तरीसुद्धा बऱ्याच जिल्ह्यात आपण पाठीमागं व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली होती की बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे पीक विम्याचे अर्ज आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले होते. मग परत त्यांचे अर्ज हे अप्रूव्हल करणं सुरू झालं. धाराशिव जिल्ह्यातील वगैरे उदाहरण घ्यायचं झालं तर नॉर्मली बघायचं झालं मित्रांनो, 45 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जे पीक विम्याची रक्कम आहे सुरुवातीला वितरित होणार आहे. त्यानंतर जे उर्वरित शेतकरी आहेत, आता सांगण्यात जसं येत आहे की मोठी संख्या आहे शेतकऱ्यांची, बरेच शेतकरी आहेत वगैरे वगैरे, परंतु मित्रांनो सध्याच्या अपडेटनुसार फक्त 45 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित होणार आहेत. तुम्ही देखील या 45 लाख शेतकऱ्यांमध्ये असाल तर तुम्हाला देखील पीक विमा वितरित होणार आहे. तर एक्झॅक्ट मित्रांनो, या महिन्यात 25-26 तारखेच्या नंतर जरी सुरुवात झाली तरीसुद्धा पूर्ण मार्च महिना हा पीक विम्याचा वाटप होता होता जाणार आहे. त्यात मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत ज्यांची स्टेटसमध्ये अद्यापही कुठलीही हालचाल दिसून आलेली नाही. त्यांच्या हालचालीसुद्धा जे आपण सांगितलेलं होतं का, मला वाटतं जानेवारी महिन्यात आपण सांगितलेलं होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटस हे 15 जानेवारीपासून चेंजसुद्धा झालेले होते. परंतु मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचे अद्यापही स्टेटस हे चेंज झालेले नाहीत. बरेच शेतकऱ्यांचे जे व्हॉट्सअपला वगैरे त्यांनी चेक केलं असता त्यांच्या स्टेटसमध्ये काहीही दाखवत नाही. तर काळजी करण्यासारखं काही नाही. जेव्हा पीक विमा वाटपाला सुरुवात होईल किंवा या या तारखेपासून पीक विमा वाटपाची जे ऑफिशियल डेट येईल त्या तारखेच्या अगोदरपासून तुमच्या स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.